श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आज तुमचा दिवस खूप सुखात, आनंदात, ऐश्वर्यात जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात करते. तर मी आज काही गोष्टी सांगणार आहे, ते म्हणजे घरी बसूनच आपल्याला करायचे आहेत. त्यासाठी कुठं आपल्याला बाहेर जायचं नाही किंवा काही नाही. की आपण घरी असतो तेव्हा घरी कोण ना कोणतरी येतं आपल्या घरी, लहान असो मोठा असो, म्हणजे कधी लहान मुलं येतात, कधी वयोवृद्ध येतात, म्हणजे असं काही कामानिमित्त येतात. मग ज्यावेळेस आपण ती लोकं येतात तेव्हा आपण दरवाजा उघडतो, तेव्हा कधीच असं वाईट तोंड नाही करायचं की आता हा कशाला आलाय किंवा काय, असं आपल्या मनामध्ये कधीच येऊ द्यायचं नाही. कारण ती व्यक्ती येते तेव्हा आपण तिला आत बोलवायचं, बसा म्हणायचं, किंवा आपण त्यांना पाणी वगैरे देतोच. नाही आपल्याला नाश्ता जेवण झालं तर आपण त्यांना किमान पाणी तर द्यायचं. लहान मुलं आले तर त्यांच्या म- हातामध्ये बिस्किट असो किंवा काही आपण द्यायचं. खडीसाखर असते कधी कधी आपल्याला फुटाणे वाटाणे काहीही असतं आपल्या घरी, त्यातील दोन घास का होईना त्या लहान मुलाच्या हातात आपण द्यायचे. किंवा मोठे व्यक्ती आले तर आपण चहा वगैरे करतो, पाणी वगैरे देतो. ह्या गोष्टी आपण करायच्या. का करायच्या? तर ज्यावेळेस आपण ती लोकं येतात आणि आपल्या घरामध्ये बसतात तेव्हा आपण ह्या गोष्टी आपण जर केल्या की त्यांना पाणी देणे, चहा देणे किंवा लहान मुलांना बिस्किट खाऊ देणे, त्यावेळेस त्यांचा जो आत्मा असतो तो आत्मा शांत होतो किंवा तृप्त होतो. तो आत्मा आपल्याला तृप्त करायचा आहे. का तर ज्यावेळेस आपण एखाद्याचा आत्मा तृप्त करतो त्याच्यासारखं पुण्य कुठंच राहत नाही किंवा कुठंच भेटत नाही आपल्याला. कुठं मंदिरात जरी आपण गेलो तर तेवढं पुण्य आपल्याला जेवढं भेटत नाही की जे आपण एखाद्याच्या मुखामध्ये दिलं आहे खाऊ, किंवा एखाद्या मुखामध्ये आपण जेवण असो पाणी असो आपण त्याचा आत्मा तृप्त केला आहे, ते पुण्य कुठेही मिळत नाही आपल्याला. म्हणून की आपल्या घरी कोणी पण येऊ द्यात, पण त्या ती व्यक्ती आल्यानंतर त्याला पाणी देणे किंवा चहा करणे किंवा एखादा काहीतरी दोन घास खाऊ घालणे हे आपलं कर्तव्य मानायचं. किंवा आपल्याला त्याच्यापासून काहीतरी पुण्य किंवा की असं नाही की आपल्याला काहीतरी भेटणार आहे म्हणून आपण करायचं, असं नाही. तर तो आपला आत्मा जो आहे त्या व्यक्तीचा, तो आपल्या घरी आल्यावर तृप्त होऊन गेला पाहिजे. किंवा मग आपण तिथं गेलो की असं की काहीच नाही आपण त्यांना दिलं की त्यांचा आत्मा म्हणजे असा शांत नाही होत ना, म्हणून तो आत्मा आपल्याला तृप्त करायचा असतो. हे पुण्य आपण घरी बसून करू शकतो. ह्यासाठी आपल्याला कुठं मंदिरात जायचं नाही किंवा जप करायचं नाही, काहीच करायचं नाही, मंत्र म्हणायचा नाही. फक्त येणाऱ्या व्यक्तीला आपल्या घरातून दोन घास खाऊ घालून बाहेर पाठवायचं आहे. का तर त्याच्यामध्ये जेवढी ताकद आहे किंवा तेवढं पुण्य आहे ते आपल्याला कुठेही भेटत नाही. म्हणून ही गोष्ट आपण घरी बसूनच करायची आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये काही चूक झाली असेल तर माफीसुद्धा मोठ्या मनाने करा. Thank you, धन्यवाद.